डोमेगाव ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना मनोरुग्णासाठी समर्पण, रोजंदारी करून मनोरुग्णाची सेवा. आजच्या धावपळीच्या जीवनात जिथं प्रत्येक जण स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यात व्यस्त आहे, तिथं अंबड तालुक्यातील डोमेगाव येथील बाबासाहेब शेळके या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यानं आणि त्यांच्या पत्नी सविता शेळके यांनी माणुसकीचा एक नवा आदर्श उभा केलाय. या शेळके दाम्पत्यानं गावातील मनोरुग्ण गणेश वराडे यांच्या औषधोपचार आणि देखभालीचा संपूर्ण खर्च स्वतःच्या खांद्यावर घेतला आहे. हे केवळ आर्थिक मदत नाही, तर ती आहे मोलाची निस्वार्थ प्रेमाची आणि करुणेची भावना. बाबासाहेब शेळके हे डोमेगाव ग्रामपंचायतीत कर्मचारी आहेत, पण त्यांनी सरकारी नोकरीच्या मर्यादेपलीकडे जाऊन सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्यांची पत्नी सविता शेळके यांनीही या कार्यात खांद्याला खांदा लावून साथ दिली आहे. त्यांच्या या एकजुटीमुळं हे सेवाकार्य शक्य झालंय. गणेश वराडे यांच्या औषधांचा खर्च भागवण्यासाठी हे शेळके दाम्पत्य गावातील नागरिकांच्या शेतात मोलमजुरीची कामं करतात. आपल्या कुटुंबाच्या गरजा बाजूला ठेवून ते रोजंदारीतून आलेला पैसा मनोरुग्णाच्या उपचारासाठी वापरतात. त्यांचा हा त्याग आणि समर्पण समाजासाठी एक प्रेरणास्त्रोत आहे. दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी होण्याची त्यांची वृत्ती माणुसकी या शब्दाला नवा अर्थ देते. शेळके दाम्पत्यांचं हे निस्वार्थ सेवाकार्य खरोखरच हृदय हेलावून टाकणारं आणि तितकंच प्रेरणादायी आहे. त्यांच्या या संवेदनशील कार्यामुळे गणेश वराडे यांना आधार आणि जीवन जगण्याची नवी उमेद मिळाली आहे. या शेळके दाम्पत्याला त्यांच्या महान कार्यासाठी गावातील आणि पंचक्रोशीतील नागरिकांकडून मनापासून कौतुक आणि आशीर्वाद मिळत आहेत.